सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रासह देशातील सर्व शिक्षकांसाठी पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षक टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. यासाठी 2 वर्षाची मुदत सुद्धा दिलेली असून मुदतीनंतर टीईटी उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांवर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल असेही या आदेशात नमूद केलेले आहे. परंतु शिक्षकांमध्ये या निर्णयाबाबत अनेक प्रकारचे संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याबाबतचे प्रश्न आणि त्याचे उत्तर या व्हिडिओमध्ये आपण शोधणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच शिक्षकांना याही प्रकारचे प्रश्न आहेत की माझी नियुक्ती 2011ची आहे किंवा 2008ची आहे, परंतु अप्रुव्हल माझं 2013च्या नंतरचं आहे, तर मला टीईटी लागू आहे का? या संदर्भातले अनेक प्रश्न आणि शंका त्यांच्या मनामध्ये आहेत. परंतु टीईटी संदर्भात 1 सप्टेंबर 2025चा सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय झाला, कशा पद्धतीने झाला, त्याचं विश्लेषण आपण सुरुवातीला करूया. शिक्षक म्हणून तुमची नियुक्ती 2013च्या आधी जरी असेल किंवा अप्रुव्हल 13च्या आधी जरी काढलेलं असेल तरी तुम्ही यामधून सुटले असं समजू नका. ज्या शिक्षकांनी वयाचे 52 वर्ष पूर्ण केलेले आहेत त्यांना सुद्धा टीईटी लागू आहे. म्हणजेच ज्यांना रिटायरमेंटसाठी फक्त 5 वर्ष बाकी आहेत त्यांनाच फक्त या निर्णयामधून सूट देण्यात आलेली आहे. त्यांना सुद्धा पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. 1 सप्टेंबर 2025च्या निर्णयामध्ये 4 महत्त्वाच्या बाबी यामध्ये सांगितलेल्या आहेत. महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी समजून घेऊया. 1 सप्टेंबर 2001 पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक, 1 सप्टेंबर 2001 ते 1 एप्रिल 2009 पर्यंतचे शिक्षक, 1 एप्रिल 2009 नंतरचे शिक्षक आणि ज्यांचे सेवा 5 वर्ष बाकी असलेले आणि ज्यांना पदोन्नती घेणारे असे शिक्षक. ठिकाणी 4 मुद्द्यांमध्ये विभाजन या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये करण्यात आलेलं आहे. 1 सप्टेंबर 2001 पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना फक्त टीईटी मधून सूट देण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर 2001 ते 1 एप्रिल 2009 पर्यंतचे जे शिक्षक RTE ॲक्टच्या आधी नियुक्त झालेले आहेत त्यांना सुद्धा टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक सुप्रीम कोर्टाने केलेले आहे. त्यानंतर 1 एप्रिल 2009 नंतर जे शिक्षक नियुक्त झालेले आहेत त्यांना तर टीईटी देणे बंधनकारकच आहे. तसेच ज्यांचे 5 वर्षे बाकी आहेत त्यांना टीईटीमधून जरी सूट दिलेली असली परंतु पदोन्नतीसाठी त्यांना सुद्धा टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे. RTE act 2009मध्ये जरी आलेला असला, महाराष्ट्र शासनाने 2010मध्ये जरी अवलंब त्याचा केलेला असला किंवा तुम्ही 2013मध्ये जरी पहिली परीक्षा दिलेली असली परंतु तुमची नियुक्ती 1 सप्टेंबर 2001 ते 1 एप्रिल 2009 पर्यंत किंवा 1 एप्रिल 2009 नंतर जरी असेल परंतु तुम्हाला टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, म्हणूनच याची अट 52 वर्षापर्यंत ठेवण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावर तामिळनाडू आणि उत्तर प्रदेश हे दोन राज्य रिव्ह्यू पिटिशन यांनी दाखल केलेली असली तरी महाराष्ट्र शासनाकडून अशी कुठलीच रिव्ह्यू पिटिशन अजूनही दाखल करण्यात आलेली नाही आहे. सध्या तरी जे शिक्षक वर्ग पहिले ते आठवीसाठी कार्यरत आहे त्यांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असणार आहे. 1 सप्टेंबर 2025चा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा पूर्वलक्षी प्रभावाने असल्यामुळं RT ॲक्टच्या आधी लागलेल्या शिक्षकांना सुद्धा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू असणार आहे. तुम्ही पाहत होते @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.